नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय झणझणीत चमचमीत काळ्या घेवड्याची उसळ. काळ्या घेवड्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो, त्यामुळे शुगर असणाऱ्यांसाठी याचं सेवन करणं फायदेशीर तर ठरतंच, शिवाय हाडं स्नायू मजबूत होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. चला तर पाहूया झणझणीत चमचमीत काळ्या घेवड्याची उसळ. काळ्या घेवड्याची उसळ करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेला एक वाटी सुकलेला काळा घेवडा घ्यायचा आहे आणि हा काळा घेवडा आपल्याला एखाद्या कढईमध्ये मंद आचेवर एकसारखा भाजत राहायचा आहे. अशा प्रकारे घेवडा भाजून घेतला ना तर तो पचायला हलका होतो आणि स्वादिष्टही लागतो. जेव्हा घेवडा भाजत येतो तेव्हा तो तडतड वाजायला सुरुवात होते. हे पहा, अगदी तीन चार मिनिटांमध्येच आपला घेवडा तडतड वाजायला लागलेला. आता आपण तो काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. घेवडा पूर्णपणे थंड झाल्यावर तो आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये नवीन पाणी घालायचं आहे आणि हा घेवडा आपल्याला किमान दहा ते बारा तासांसाठी किंवा रात्रभर भिजत ठेवायचा आहे. हे पहा, मी घेवडा रात्रभर म्हणजे बारा ते चौदा तास भिजत ठेवला होता. त्याचे दोन तुकडे होत आहेत, याचा अर्थ तो अगदी पूर्णपणे व्यवस्थित भिजलेला आहे. आता यातील सगळं पाणी काढायचं आहे, ते पाणी झाडांना घालायचं आहे आणि कुकरला या घेवड्याला आपल्याला पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पहिली शिट्टी मोठ्या आचेवर करायची आणि नंतरच्या चार शिट्ट्या मात्र आपल्याला मंद आचेवर करायच्या आहेत. हा घेवडा शिजायला थोडा जास्त कालावधी लागतो. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत एका खलबत्त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं, दोन तिखट हिरव्या मिरच्या, दहा बारा कोथिंबीरीचे देठ आणि पाव चमचा मीठ घालून आपल्याला हे सगळे जिन्नस खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस बारीक झालेले आहेत. यानंतर लगेचच आपल्याला एक मोठा कांदा आणि एक मोठा लालबुंद टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. एवढं सगळं करेपर्यंत कुकरच्या पाच शिट्ट्या देखील झालेल्या आहेत आणि पूर्णपणे वाफ देखील गेली. आता कुकर उघडायचा आहे. हे पहा, मी घेवडा शिजवण्यासाठी खूप पाणी घातलं नव्हतं, अगदी अर्धी वाटी पाणी घातलं होतं, तरी देखील आपला घेवडा पूर्णपणे शिजलेला आहे. जर तुमचा घेवडा नाही शिजला ना तर आणखीन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये चार टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, सात आठ कढीपत्त्याची पानं, खलबत्त्यात कुटून घेतलेली आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची पेस्ट घालायची आणि ही पेस्ट आपल्याला मध्यम आचेवर मिनिटभर एकसारखी परतत राहायची, म्हणजे तिचा कच्चा उग्रदर्प उडून जाईल. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा देखील आपल्याला मध्यम आचेवर एकसारखा रंग बदलेपर्यंत परतत राहायचा आहे, परंतु खूप लाल करायचा नाही आहे, नाहीतर कांदा कडवट लागतो. कांदा परतत आला की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील आपल्याला एक मिनिटभर एकसारखा परतत राहायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चा उग्रदर्प उडून जाईल.
टोमॅटो एक मिनिट परतून झाल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पहा, पाच मिनिटानंतर टोमॅटोला दरदरून वाफ आली. अशा प्रकारे पाच मिनिटं दरदरून वाफ काढली ना की आपला टोमॅटो मऊ पडतो. आता हा टोमॅटो आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मॅश करत करत अगदी अर्धा मिनिट एकसारखा परतत राहायचा आहे. आता पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपला घरचा मसाला घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तिखटाचा वापर करताना आपण दोन तिखट हिरव्या मिरच्यांचा अगोदरच वापर केलेला आहे, हेही लक्षात ठेवायचं आहे. या भाजीसाठी इतर कोणत्याही गरम मसाल्यांची अजिबात गरज लागत नाही. अगदी घरच्या मसाल्यांसुद्धा ही भाजी खूप चविष्ट होते. आता यामध्ये आपल्याला आपण शिजवून घेतलेला काळा घेवडा घालायचा आहे आणि मोठ्या आचेवर हा घेवडा आपल्याला या मसाल्याबरोबर एक मिनिटभर एकसारखा परतत राहायचा आहे. आज आपण ही भाजी स्टीलच्या कढईमध्ये करतोय, परंतु जर लोखंडाच्या कढईमध्ये ही भाजी केली ना तर ती आणखीन चविष्ट लागते, परंतु ती थोडी आणखीन काळी होते इतकंच. आपला घेवडा मिनिटभर मोठ्या आचेवर परतून झालेला आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची पेस्ट करताना देखील थोडंसं मीठ वापरलं आहे, त्याचा अंदाज घेऊनच मिठाचा वापर करायचा आहे. आपण आज काळ्या घेवड्याची उसळ करतोय, रस्सा भाजी करत नाही आहोत, त्यामुळे कांदा, टोमॅटो आणि मीठ याला जेवढं पाणी सुटलंय ना तेवढं अगदी पुरेसं आहे. जर तुम्हाला याची रस्सा भाजी करायची असेल ना तर मसाल्याचं प्रमाण वाढवावं लागेल, मग तुम्हाला सरसरीत अशी रस्सा भाजी म्हणजे आमटी करता येईल. आता कढईवर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची, म्हणजे सगळे मसाले घेवड्यामध्ये अगदी व्यवस्थित मुरतील. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, पाच मिनिटानंतर अगदी दरदरून वाफ बसली आणि पाणी देखील कमी झालेलं आहे. आता पुन्हा एकदा ही उसळ आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची आणि यावर बारीक चिरलेलं ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आणि हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपली काळ्या घेवड्याची चमचमीत झणझणीत अशी उसळ तयार झालेली आहे. आता ही उसळ आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि गरमागरम ज्वारीची, बाजरीची भाकरी याबरोबर सर्व करायची आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भिजवलेल्या काळ्या घेवड्याची झणझणीत चमचमीत उसळ एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.